घेतलाय तुम्ही, जिल्ह्यातल्या नेमक्या काय प्रामुख्यानं समस्या तुम्हाला जाणवल्या?
पवनचक्कीची आज सर बैठक घेतलेली आहे, काय समस्या प्रामुख्याने जाणवल्या आणि प्रशासनाला आपण
नाही, प्रामुख्यानं फार भयंकर परिस्थिती जिल्ह्यामध्ये ह्या पवनचक्कीच्या जे कंपन्या आहेत त्यांच्या माध्यमातून झालेले आढळले.
सर
शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. गुंड प्रवृत्तीची लोक फक्त धाराशिव नाही तर धाराशिवच्या बाहेरनं पुण्यासारख्या ठिकाणी सुद्धा येऊन शेतकऱ्यांना दादागिरी करतात आणि जे काही शेतकरी आहेत त्यांना जबरदस्तीनं काही ॲग्रीमेंट करायला लावतात, त्यांच्या सह्या घेतल्या जातात, ज्यांचं संबंध नसतो त्यांना पैसे दिले जातात आणि त्यांच्या ज नावावर जमिनी दाखवून त्या जमिनी लाटल्या जातात. अशा शेतकऱ्यांच्या तक्रारी होत्या. आणि प्रामुख्यानं ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांनी कुठल्या शेतकऱ्याला दोन लाख दिले तर कोणाला वीस लाख दिले तर कोणाला चाळीस लाख दिले, अशा प्रकारच्या काही तक्रारी आहेत. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी त्या संदर्भात सगळी चौकशी करायची मी सूचना केलेल्या आहेत आणि जोपर्यंत ह्या बाबतीतला सगळा निर्णय होत नाही तोपर्यंत कुठलीही परवानगी पवनचक्की मालकांना द्यायची नाही. कारण सर्वसामान्य शेतकऱ्यांना जर फसवून कुठला कंपनीचा माणूस हा त्यांच्याकडनं खोटी फसवणूक करणारी जर कागदपत्र बनवून घेत असेल आणि त्याचा वापर करून जर स्वतःचा ख खिसा भरत असेल तर ते मी माझ्या जिल्ह्यामध्ये चालू देणार नाही. प्रामुख्याने मी कलेक्टरला हे पण सांगितलेलं आहे की यापुढचे जे काही व्यवहार होतील ते व्यवहार रजिस्टर झाले पाहिजे. किती शेतकऱ्यांना मोबदला दिला जातो, किती मोबदला टप्प्याटप्प्याने दिला जातो त्याची सुद्धा माहिती आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्यामुळे नोंदणीकृत दस्तऐवजच फक्त सगळ्या परवानग्यांसाठी विचार करावा आणि नोंदणीकृत दस्तऐवज नसेल तर कुठल्याही प्रकारे परवानगी द्यायची नाही. म्हणजे एम एस सी बी असू द्या किंवा कुठलीही जिल्हाधिकारी कार्यालय असू द्या, त्यांना कुठल्याही प्रकारच्या परवानग्या द्यायच्या नाही असं मी स्पष्ट सूचना केलेल्या आहेत. त्यामुळे काही प्रमाणात हे थांबेल, परंतु ज्या काही पूर्वी गोष्टी झालेल्या आहेत, शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे त्याची सुद्धा चौकशी करायच्या सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांनी ॲडिशनल एस पींना दिलेल्या आहेत.
सर, जिल्हा नियोजन समितीची जिल्हा नियोजन समितीची बैठक स्थगित करावी लागली.
वाशीमध्ये
हो, जिल्हा नियोजन समितीची काय झालं की राज्य शासनाकडून जे परिपत्रक येणं गरजेचं होतं, कारण स्थगिती दिली होती राज्य शासनानं आणि मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या स्थगितीनंतर ती स्थगिती जोपर्यंत उचलली जात नाही, उठवली जात नाही तोपर्यंत जिल्हा नियोजन समितीची बैठक होऊ शकत नाही. त्यामुळे ती बैठक आता लवकरात लवकर आम्ही लावू.
पण तक्रारीचा वाद मिटलाय सगळा?
तुळजापूर तुळजापूर सर तुळजापूर आराखडा तुळजापूर विकास आराखडा संदर्भात काय सर?
तक्रारीचा काही तक्रारी होत्या, वाद मिटलाय तो?
नाही, काय राणा पाटील जे स्थानिक आमदार आहेत त्यांनी काही मुख्यमंत्र्यांकडे सूचना केल्या होत्या.
तुळजापूर विकास आराखडा.
त्या सूचनांचा शेवटी मी पालकमंत्री आहे, मला सगळ्यांना घेऊन जायचं आहे, जिल्ह्यामध्ये विरोधकांना सुद्धा घेऊन जायचं आहे, सत्ताधारी पक्षाला पण घेऊन जायचं आहे. परंतु ते पुढे घेऊन जात असताना सर्वसामान्य जे धारा धाराशिवकर आहेत त्यांचं कुठेही नुकसान होऊ नये यासाठी त्यांच्या सूचनांचा विचार करून आम्ही लवकरच नवी यादी प्रकाशित करू आणि त्यानुसार जिल्ह्याचा विकास चांगल्या प्रकारे महायुतीच्या माध्यमातून करू.
सर, पवनचक्कीच्या वादातून वाशीमध्ये मारहाण झाली होती शेतकऱ्यांना, अक्षरशः उसाला मारलं होतं.
नाही, मी ह्या सगळ्या जे अनेक अनेक मारहाणीचे प्रकार घडलेले आहेत, काही महिलांचे फसवणुकीचे प्रकार घडलेले आहेत, काही महिलांना पंधरा लाख देतो असं सांगून दोन लाख दिलेले आहेत आणि बाकीचे पैसे दिलेले नाहीत.
काय सूचना दिल्यात का? काय कारवाई झाली का अधिकाऱ्यांना?
त्यामुळे ह्या सगळ्या प्रकरणाची चौकशी करायच्या सूचना मी ॲडिशनल एस पीना
सर,
पालकमंत्री साहेब,
दिलेल्या आहेत.
तुळजापूरचा
याला धरून असा आहे की जिल्हा प्रशासन आहे, पवनचक्क्याचे अधिकारी असतील किंवा कंपनीचे अधिकारी असतील, हे कुणालाच दाद देत नाहीत.
तुळजाभवानी
याचं नेमकं कंट्रोल कुणाकडे आहे आणि हे मुख्यमंत्र्याच्या कानावरती घालणार आहात का आपण?
नाही, आता आता बघा, हे शेवटी मुख्यमंत्र्यांच्या कानावर तर प्रत्येक गोष्ट ही जातेच आणि मी सांगणार पण आहे, पण तरी सुद्धा पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी, आज मी सूचना दिलेल्या आहे आणि त्याचं पालन काटेकोरपणे होईल, कारण जर व्यवहारच थांबले तर हे प्रकार घडणार नाहीत. आणि जुने जे चुकीच्या प्रकारचे काहीतरी व्यवहार घडलेले आहे, फसवणूक शेतकऱ्यांची झालेली आहे, तर त्याची चौकशी करायच्या सूचना मी ॲडिशनल एस पींना आणि जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा दिलेल्या आहेत. आणि जोपर्यंत ह्याच्या पुढचे जे व्यवहार आहेत नोंदणीकृत होत नाही, म्हणजे रजिस्टर्ड डॉक्युमेंट्स होत नाही, तोपर्यंत कुठल्याही प्रकारे व्यवहार होणार नसल्या कारणाने ह्या घटना काही घडणार नाही.
Sir धाराशिव बस
sir Tuljapur तुळजापूर
तुळजा Tuljapur विकास
sir sir sir
तुळजापूर तुळजापूरच्या संदर्भात
प्राधिकरणाची बैठक घेतलेली.
धाराशिव बसस्थानकाचा विषय आहे. आपण खंत व्यक्त केली होती की धाराशिव बसस्थानकाचा जो उद्घाटन झालेला आहे की मी पालकमंत्री असल्याने खंत व्यक्त करतो आणि आपण त्याच्यावर समिती नेमली होते, मात्र अद्यापपर्यंत ती समिती नेमलेली नाही अशी माहिती आहे.
नाही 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 समिती नेमलेली आहे, समिती समिती नेमलेली आहे आणि समिती आमचे जे कुसेकर आहेत उपाध्यक्ष म्हाडा आपल्या आमच्या एस टी महामंडळाचे, त्यांच्या अध्यक्षतेखाली नेमले नेमलेली आहे.
आणि प्रामुख्याने बसस्थानक कधीपर्यंत सुरू होईल?
त्यांचा अहवाल आल्यानंतर त्यावर कारवाई केली जाईल.
सर, काल पाऊस झाला, नुकसान झाली आहे, काय मदत
तुळजापूर
तुळजापूर तुळजापूर
होत आहे?
तुळजापूर विकास प्राधिकरणावर आपण बैठक घेतलेली आहे.
हो, तुळजापूर विकास प्राधिकरणाच्या दरम्यान बघा, काही ह्यापूर्वी सुद्धा तुळजापूर विकास प्राधिकरणासंदर्भात माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना आणि हरकती मागवल्या होत्या.
अनेक तक्रारीचा पाढा वाचलेला आहे नागरिकांनी.
आता जिल्हाधिकारी सुद्धा त्यानंतर आले, मी सुद्धा पालकमंत्री त्यानंतर झालो. ह्या पूर्वीच्या गोष्टी आहेत, गेल्या वर्षीच्या सगळ्या गोष्टी आहेत, परंतु त्यामध्ये जर काही चुका झाल्या असेल तर त्या चुका सुधारल्या जातील. काही स्थानिक जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली जी घरं होती किंवा ज्या वास्तू होत्या त्या वास्तू तशाच ठेवून विकास करावा असं काही पुजारी मंडळींनी सुचवलेलं आहे, त्याचाही विचार केला केला जाईल.
शिखर
आज फक्त जे बाधित लोक आहेत त्यांची काही बैठक घेतली गेली होती आणि त्या बैठकीनंतर असा निर्णय घेण्यात आला की गुरुवारी माननीय जिल्हाधिकारी त्यांना प्रेझेंटेशन देईल. तुळजापूर विकास आराखडा राबवत असताना कुठल्या कुठल्या योजना आम्ही भविष्यातील ह्या तुळजापूर वासियांसाठी आणि देवी भक्तांसाठी करणार आहोत त्याची माहिती देतील आणि त्यानंतर मग पुढल्या महिन्याच्या सतरा तारखेला बैठक घेतली
साहेब, शिखर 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 तुळजापूरच्या शिखर
सामंजस्य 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 दिसत नाही सर आपल्या या सगळ्या भाजप
दिसेल ना. काय शेवटी बघा, का कुठलाही विकास होत असताना काही अडचणींना मात करावं लागतं.
तुळजा
त्या पद्धतीचा विकास होत असताना कुणीतरी बाधित होतं, परंतु बाधित होत असताना आमचं शासनाचं असं म्हणणं आहे की विकास कुठलाही करत असताना किंवा तुळजापूर मंदिर परिसर आम्ही सुशोभित करत असताना कुणाचेही बुल्ड नांगरा म्हणजे त्यांची परवानगी नसताना अंगावरनं बुलडोजर घेरून किंवा त्यांच्या घरादारांवर बुलडोजर फिरवून आम्ही विकास करणार नाही.
शिखर शिखर
आम्ही त्यांना प्राधान्य देऊ, सूचना
सर, काल
विक
शिख
हरकती ज्या आम्ही मागून घेऊ आणि त्यांच्यानुसार पुढली कारवाई
सर शिखराबाबत
विकास
करू.
शिखराबाबत तुळजापूर मंदिराच्या शिखराबाबत.
प्राधिकरणाचा शेवटचा प्रश्न आहे. आज जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक लावलेली आहे. गाभारा दुरुस्तीचा विषय असेल किंवा शिखर दुरुस्तीचा विषय असेल, कुठपर्यंत निर्णय त्याचा झालेला आहे?
नाही बघा,
पालकमंत्री आपण आहात.
ते द्विभुजा अष्टभुजा साहेब त्याला लागणार.
सांस्कृतिक मंत्री आहे, आर्किलो आर्किओलॉजी डिपार्टमेंट हे त्यांच्याकडे आहे, त्यांना ते अधिकार आहे बैठक लावायची. आता ह्या विकास आराखड्याचा मी अध्यक्ष जरी असेल तरी सोमवारी मी त्या बैठकीला नाही आहे. मी विनंती केली आहे शेलार साहेबांच्या ऑफिसला माझ्या पी एसने की ती मंगळवारी लावावी. जर मंगळवारी लावली त्या बैठकीमध्ये योग्य तो आम्ही चांगला निर्णय घेऊ.
सर, खसा खसापुरीच्या ग्रामस्थांचं पुनर्वसन झालेलं नाही सर.
साहेब, पाऊस झालेला आहे काल, नुकसान कॅज्युअलिटीचे काही
खसापुरी सर, सर खसा
हो,
रिपोर्ट्स आहेत, काय आदेश दिलेत आपण?
खसापुरी
कॅज्युअलिटीचे काही एक व्यक्ती वाहून गेल्याच्या सूचना मिळालेल्या आहेत आणि मी बैठक चालू असतानाच तहसीलदारांशी बोललेलो आहे आणि आम्ही योग्य त्या उपाययोजना करतोय. जिल्हाधिकाऱ्यांना अशा प्रकारच्या सूचना दिल्या.
तुळजापूरच्या नागरी सत्कार कार्यक्रमाला आपण नव्हतात, आयोजन आणि आयोजकाबद्दल काही माहिती होतं का आपल्याला काही?
नाही, मी नाही मला कल्पना नव्हती.
सर सर खसा.
मुंबई.